आणि आपण सर्वांचं मनापासून स्वागत करतो. स्वर्गीय बन्सीमामा भंडारी, स्वर्गीय बसंताबाई भंडारी, स्वर्गीय सोबाजी भंडारी, स्वर्गीय गुरुवर्य विष्णुबुवा दाते यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता यारो, हौसलों से उड़ान होती है. कुणीतरी स्वप्न पाहावं व ते स्वप्न स्वतःचं ध्येय म्हणून ते मिळवण्यासाठी आयुष्यभर धडपड करणं व ते स्वप्न सत्यात उतरवणं याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आजचे सत्कार मूर्ती IAS Anandji Bhandari साहेब. सरकारी ऑफिसमध्ये कायम ये जा करणाऱ्या स्वर्गीय सोबाजी भंडारी यांनी आपल्या मुलासाठी एक IAS सरकारी ऑफिसरचे बीजरूपी स्वप्न बघितलं. आजोबा श्री बन्सीलालजी भंडारी, आजी बसंताबाई भंडारी यांनी त्याला खतपाणी घातलं व आनंदजीच्या रूपानं त्या बीजाचे फळात रूपांतर झालं. 40 वर्षाच्या तपश्चर्येनंतर IAS आनंदजीच्या रूपाने ते स्वप्न सत्यात उतरलं, म्हणून आजचा हा स्वप्नपूर्ती सोहळा. प्रथम भेटीतच आपलेपणा वाटणारे सर्व मित्रपरिवार व परिवाराचे भूषण, बेल्हे पंचक्रोशीचा अभिमान, जैन समाजाचे भूषण, बेल्हे गावचे प्रथम IAS अधिकारी श्री आनंदजी भंडारी यांचा सत्कार समारंभ. भंडारी परिवार म्हणजे शिक्षण, क्रीडा, धार्मिक, शैक्षणिक, सहकार, व्यापार व शेतीप्रधान अशा सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर असून सांस्कृतिक वसा व वारसा असणारा परिवार. भंडारी परिवाराचा थोडक्यात परिचय करून देतो. स्वर्गीय बन्सीमामा यांचे सन 1950 ते 1980 30 वर्ष जुन्नर, खेड, आंबेगाव, शिरूर व पारनेर या तालुक्यावरती व्यवसायाच्या माध्यमातून असणारे वर्चस्व. स्वर्गीय मामा मामी यांना 5 मुले व 1 मुलगी. मामा मामी यांनी दिलेल्या चांगल्या संस्कारातून या परिवाराचा समाजामध्ये खूप मोठा मान वाढला आहे. श्री पोपटशेठ भंडारी व्यवसायाच्या माध्यमातून कार्यरत आहे. सौ लीलाबाई पोपटशेठ भंडारी, माजी ग्रामपंचायत सदस्य, सन काल 1998.
स्वर्गीय सुभाषजी भंडारी यांचे चिरंजीव IAS Anandji Bhandari यांचा आपण आज सत्कार करत आहोत. श्री शांतीलालजी भंडारी, विद्यमान चेअरमन, श्रीपाद वल्लभ नागरी सहकारी पतसंस्था. श्री रमेशजी भंडारी, श्री मुनीश्वर स्वामी जैन टेम्पल ट्रस्टचे ट्रस्टी आहेत. श्री बाळासाहेब भंडारी, ज्वेलर्सच्या व्यवसायातून स्वतःची वेगळी ओळख उमटवणारे, आळेफाटा येथे ज्वेलर्स व्यवसाय करतात. सामाजिक कामामध्ये त्यांचा अत्यंत मोलाचा वाटा असतो. तसेच भंडारी परिवाराची तिसरी पिढी ही अत्यंत सक्षम आहे. संतोषजी भंडारी नॅशनल शूटिंग बॉल प्लेअर असून मुंबई येथे ते कार्यरत आहेत. पवनजी भंडारी विद्यमान अध्यक्ष बेल्ला जैन संघ म्हणून काम पाहतात. सुमितजी भंडारी उत्कृष्ट क्रिकेटपटू व निमगाव येथे.
न संपणारी एखादी स्वप्नांची सुंदर माळ असावी, ग्रीष्मात पडेल अशी पावसाची सर असावी आणि न मागताही साथ देणाऱ्या तुमच्यासारखी सुंदर माणसे असावे. आपण सर्व आलात, सर्वांचे हार्दिक स्वागत. उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, नजरेत सदा नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, क्षितिजाच्या पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी. अशी झेप घेणारे बेल्लेगाव परिसरातून निवड झालेले प्रथम IAS अधिकारी, तसेच जैन समाजातून या पद्धतीने निवड झालेले पहिले IAS अधिकारी यांच्या सत्काराचे सुवर्ण क्षणांचे भागीदार होण्यासाठी आपण सगळे इथे आलात. आलेल्या सर्व पदाधिकारी, अधिकारी, मान्यवर, ग्रामस्थांचे सर्वांचे मी भंडारी तसेच चंगेडिया परिवारातर्फे हार्दिक स्वागत, अभिनंदन करतो. धन्यवाद.
या ठिकाणी भंडारी परिवाराला विनंती आहे, दीपक.